फॅक्टरी आहे ना, इथे गेटवरती नाव नाहीच आहे.
सर जी, एक मिनट सर, एक मिनट सर जी, मैं एक उदाहरण आपको देता हूँ. कलेक्टर साहब, ये नाला का पानी जा रहा था, हम लोग को गणपति विसर्जन करने का था. हमारा ऐका.
नाही, आम्ही परत आम्ही पुन्हा गावागावात जाऊन लोकांना हे समजावून सांगणार आहोत.
सर्वपक्षीय आंदोलनाची हाक दिली होती, दिसतायत फक्त काँग्रेसची झेंडे.
नाही नाही, हा राष्ट्रीय झेंडा आहे. आम्ही सर्व एक आहोत. ज्यांना यायचं असेल त्यांनी यावं आणि ज्यां- ज्यांचे ह्याच्यामध्ये हितसंबंध गुंतलेले आहेत.
याच्यानंतरची स्टेप काय असेल तुमची? म्हणजे
या यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना आधीच पत्र लिहिलेलं आहे, पुन्हा खुलासेवर पत्र लिहिणार, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आणि आम्ही आमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना हे लक्षात आणून देणार. आणि आमची ही मागणी आहे, तुम्ही याची संपूर्ण एन्क्वायरी करेपर्यंत ही याला टाळं लावा आणि दुसऱ्या कंपनीची एन्क्वायरी करा, ही आमची मागणी आहे आणि ती मागणी आम्ही वेगळ्या स्तरावर सगळ्या ठिकाणी नेणार आहोत.
आम्ही रत्नागिरी जिल्हा बळीराज सेनेच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, कारण कोकणामध्ये विनाशकारी प्रकल्प यापूर्वी पण आलेले आहेत आणि आता पण येत आहेत आणि संपूर्ण मच्छीमारीचं जे नुकसान होत आहे या खाडीपट्ट्यामध्ये ते पण होऊ देणार नाही आणि आ- आगामी जे विनाशकारी प्रकल्प येणार आहेत त्यांना सुद्धा आमचा विरोध राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने, बळीराज सेनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतोय. मी जिल्हाध्यक्ष पराग कांबळे म्हणून या ठिकाणी ग्वाही देतो संघर्ष.
कोकण विभाग लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेच्या वतीने या आंदोलनाला मी पाठिंबा देतोय. मी कोकण विभाग अध्यक्ष आहे. या दृष्टिकोनातून जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य आम्ही करण्यास तयार आहोत.
मॅडम बोला.
हे जे आहे, हे जे काय प्रदूषणकारी, विषारी, धोकादायक, हजारडस ह्या सगळ्या गोष्टी या पाण्यात सोडल्या जात आहेत. तर पाणी हे आपण सगळेच पितो इकडे जे कोण आहेत ते, तर त्यामुळे एक स्लो पॉइझनचं जे रूप आहे हे इकडे खूप मोठ्या मात्रामध्ये इकडे पसरतंय आणि हे लोकांसाठी खूपच घातक आहे आणि हे लोकांचा जीव घेण्याशिवाय राहणार नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की इकडे जे काय धोकादायक प्रकल्प आहेत हे कृपया हे दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट करावे, गुजरातला शिफ्ट करावे, दुसरीकडे. हे आपल्या इकडे रत्नागिरी जिल्ह्यात लोट्यामध्ये ही कंपनी बाहेर गेली पाहिजे आणि बाकीचे पण असे जेवढे
बोलतोय भरत पुढे येणार.
मला एक सांगा, या संदर्भात तुम्ही हायकोर्टमध्ये जनहित याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहेत किंवा तसा विचार आहे का तुमच्या सर्वांचा?
हजारडस आहेत.
नाही नाही, त्या संबंधामध्ये आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ, ते तिथे जाऊन काय फायदा होईल का बघू, कारण आता सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट हे सुद्धा अ, अ, हे जे अ, ब- इलेक्शन आयोग आहे त्याच्याप्रमाणे वागायला लागलेला आहे.
हो, आम्ही नक्की करणार.
त्याच्यावर सुद्धा किती विश्वास ठेवा हा खरा मुद्दा आहे. त्यामुळं आम्ही त्याचा नीट विचार करू, कोण व- त्याच्यामध्ये जे येतील हे लक्षात घेऊन आम्ही त्याच्या संबंधात हे करू.
हा, कोकणातील कोकणातील जल जंगल जमीन कोकणातील जल जंगल जमीन वाचली पाहिजे. सामान्य सामान्यातील सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. इथे आजाराने जवळजवळ तीस पस्तीस टक्के लोक आजारी पडलेले आहेत, कॅन्सरग्रस्त आहेत, किडनी फेलग्रस्त आहेत.
तू ये
तरी अशा पद्धतीने हे एम I D C मध्ये आलेले जे जे कारखाने आहेत ते कारखाने, विषारी कारखाने तत्परित बंद करावे अशी आमची विनंती आहे.
दोन मिनिटं बोल बोल बोल
मी बोलतो.
बोल नको आता सुरुवात नाही.
मी राजेंद्र मी ग्रीन वर्ल्ड फाउंडेशनच्या लोटेचे अध्यक्ष. माझं घर सीटच्या बाजूला आहे.
नाही नाही
एकच आमची छोटीशी या केमिकलचे पाणी आहे, याची कॅपॅसिटी आहे वीस हजार लिटर, मग त्यांना सोडायला चार्ज दिलाय सिवली पाच हजार लिटर. मग जर लाखो लिटरची तुमची कॅपॅसिटी नाही, शुद्ध करून पाणी सोड, मग तुम्ही कंपन्या चालवता का?
बोल बोल तू बोल. बोला तुम्ही. बॅनर जरा पुढे घेतो.
हे पाणी सोडता कुठे? आणि इथले सीटीपीचे
हा प्रश्न प्रदूषण नियंत्रण मंडळाला विचारला नाही.
बरं, जाऊ दे जाऊ दे.
विचारला ह्याच्यामध्ये आम्ही आता हे फक्त प्रदूषण मंडळ, एक मिनिट, प्रदूषण मंडळ फक्त ग्रीन वर्ल्ड आपल्या ग्रीन कोर्टाला घाबरते.
मी गेटवर बोलतो. नाही नाही, तू बोल आता.
आम्ही त्या पुण्याच्या ग्रीन कोर्टात केस दाखल करत आहोत.
बरं बरं बरं.